नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, ज्यांना देखील नवीन आपले सरकार सेवा केंद्र घेऊन व्यवसाय सुरू करायची आहे अशा मित्रांसाठी आपले सरकार सेवा केंद्र आणि आधार सेवा केंद्राची ज्यावेळी जाहिरात निघतील त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या करत आहे. मित्रांनो मित्रांनो यापूर्वी ज्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र असू द्या किंवा आधार केंद्र असू द्या यासाठी जाहिरात निघाल्या होती त्याची माहिती ऑलरेडी आपण चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि त्याची माहिती दिलेली आहे. आज आपण अशाच एका नवीन जिल्ह्यामध्ये जाहिरात निघालेली आहे याची माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या जिल्ह्यासाठी जाहिरात निघालेली आहे, जागा किती आहेत, यासाठी नियम अटी निकष काय आहेत, ए टू झेड माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात देखील ज्यावेळी आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागासाठी जाहिरात निघतील आणि त्याची माहिती आपल्यापर्यंत पाहिजे असेल तर काय करायचं आहे, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आत्ताच लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, खूप महत्त्वाच्या माहिती आहे चॅनलवरती आपल्याला मिळत राहणार आहेत. यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव फक्त कमेंट करून ठेवा. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघेल लगेच तो व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे मित्रांनो. पण लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करून ठेवा. मित्रांनो, काय करायचं आपल्याला जाहिरात पाहण्यासाठी गुगल ओपन करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी या ठिकाणी वेबसाईट ओपन करून ठेवलेलं आहे मित्रांनो. गुगलमध्ये वाशिम जिल्ह्याचा हा वेबसाईट आहे, वाशिम जिल्ह्यासाठी जाहिरात निघालेली आहे. आता खाली आल्यानंतर मित्रांनो, बातमी आणि अद्यतनेमध्ये अगोदर एक जाहीरनामा निघाला होता मित्रांनो, त्यामध्ये अजून सुधारणा करून नवीन जाहिरात जाहिरात निघालेली आहे. सुधारित वाशिम जिल्ह्यात नव्याने आपले सरकार सेवा केंद्राकरिता इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्याबाबत याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. ह्या वेबसाईटचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल मित्रांनो, त्या ठिकाणी येऊन आपण क्लिक केला तरी इथे आपण पोहोचणार आहात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला संचिकेमध्ये एक पी डी एफ फाईल पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता, शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस अन्वये वाशिम जिल्ह्यात नव्याने आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करायची असल्याने त्याकरिता नगर परिषद, नगरपंचायत हद्दीतील तसेच ग्रामपंचायत हद्दीतील इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर काय मित्रांनो, या ठिकाणी हा जर आपण पूर्ण पी डी एफ पाहिला तर आपल्याला या ठिकाणी लिस्ट दिसणार नाही, रिक्त जागांची यादी दिसणार नाही. कारण या ठिकाणी यांनी काय म्हटलं आहे की प्रत्येक नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामपंचायत हद्दीमध्ये सर्व ग्रामपंचायतमध्ये जागा वाढवण्यात येणार आहेत. ऑलरेडी एक एक आपले सरकार सेवा केंद्र होते मित्रांनो. एकोणीस जानेवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक गावामध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र होतं, त्याला आता दुपटीने करायचे आहेत. म्हणजे वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये आपले सरकार सेवा केंद्रासाठी जागा रिक्त असणार आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो.
त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला मुदत पाहायला मिळेल एक आठ दोन हजार पंचवीस पासून ते एकोणवीस आठ म्हणजे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करण्याची कालावधी असणार आहे. आपण एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने आपला अर्ज जमा करायचा आहे. हा अर्ज कुठे जमा करायचा आहे? संबंधित तहसील कार्यालयामधील सेतू शाखा, आपण ज्या तहसील कार्यालय अंतर्गत राहता त्या तहसील कार्यालयामध्ये सेतू शाखेमध्ये आपल्याला जमा करायचं आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत जेवढ्या देखील जिल्ह्याची आपण जाहिराती पाहिल्या, पण आतापर्यंत कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म फी किंवा अर्जाची फी ठेवण्यात आलेली नाही, पण वाशिम जिल्ह्यासाठी मात्र दोनशे रुपये इतका फॉर्म फी ठेवण्यात आलेली आहे. असो मित्रांनो, उमेदवार यांनी आपले सरकार सेवा केंद्राकरिता भरलेला अर्ज, अर्जाची फी तसेच खालीलप्रमाणे संबंधित सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह संबंधित तहसील कार्यालय सेतू विभाग येथे वरील नमूद दिनांक रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत समक्ष सादर करावे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला भरलेला अर्ज संबंधित सर्व कागदपत्रे जोडून जे झेरॉक्स जोडणार आहेत त्यावरती सेल्फ अटेस्टेड करायचे आहे, स्वतःची सही करायची आहे आणि संबंधित तहसील कार्यालयामध्ये स्वतः हजर राहून, अर्जदार स्वतः हजर राहून जमा करायचं आहे. याऐवजी आपण जर पोस्टाने किंवा ईमेलद्वारे किंवा प्रेषक शाखेद्वारे जर आपण आपला अर्ज जमा केलात तर आपला अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. त्यामुळे स्वतः समक्ष विहित कालावधीच्या आतमध्ये नेऊन जमा करणं अपेक्षित आहे. संबंधित सर्व कागदपत्रे काय ते आपण पाहूया मित्रांनो. Aadhaar card, PAN card, ration card, बारावी पदवीधर, किमान बारावी पाहिजे बरं का मित्रांनो, बारावी पदवीधर पदव्युत्तर तिन्ही असले तरी खूप छान आहे मित्रांनो. त्यानंतर संगणक ज्ञान असलेला प्रमाणपत्र एम एस आय टी किंवा सी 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 किंवा याच्या समकक्ष कुठलंही असेल तर चालेल, या ठिकाणी यांनी सांगितलं बरं का मित्रांनो. त्यानंतर मराठी टंकलेखन तीस चाळीस, इंग्रजी टंकलेखन तीस चाळीस हे काही अपेक्षित नाही मित्रांनो, पण आपल्याकडे असतील तर आपण देऊ शकता. त्यानंतर C S C I D प्रमाणपत्र, सी एस सीचा जो सर्टिफिकेट असतो ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपला जागा जर भाड्याने असेल किंवा स्वतःने असेल तर त्याचा काहीतरी पुरावा जोडा मालकीचा, किंवा आपण भाडे करारावर घेतला असेल तर तो शंभर रुपयाच्या बॉन्डवरती भाडे करार करून आपल्याला ह्या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर अटी व शर्ती मी वाचत बसणार नाही मित्रांनो, पूर्णपणे अटी शर्ती एकदा वाचून घ्या व्यवस्थित, एक नाही दोन वेळा वाचून घ्या व्यवस्थित. त्यानंतर संबंधित सर्व कागदपत्रे घ्या. त्यानंतर पूर्णपणे हा जो नमुना आहे, अर्जाचा नमुना, हे भरून घ्यायचा आहे. भरताना वैयक्तिक माहितीमध्ये पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, पॅन क्रमांक, सेतू मागणीबाबत तपशील, ज्या ठिकाणी आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र पाहिजे तेथील तपशील, गाव, त्यानंतर ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा. जर आपल्याकडे आपण भाडेतत्वावर घेत असाल जागा तर त्याची करारनामा शंभर रुपयाच्या बॉन्डवर असेल तर होय करायचं आहे या ठिकाणी.
त्यानंतर शैक्षणिक माहिती बारावी या ठिकाणी पूर्ण डिटेल्स टाकायचं आहे, एकूण गुण, त्यानंतर प्राप्त गुण हे टाकायचं आहे, बारावी पदवीधर आणि पदव्युत्तर. त्यानंतर शैक्षणिक अर्हता त्यामध्ये M S C I T हे टाकायचं आहे. हे टायपिंग असेल आपल्याकडे ते आपल्याला टाकू शकता, नसेल तर आपण तसेही अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली सी एस सी केंद्राबाबत तपशील, C S C I D, C S C कार्यरत ठिकाण, ज्या ठिकाणी आपलं सी एस सी केंद्र आहे ते या ठिकाणी त्याची माहिती टाकायची आणि या ठिकाणी आपलं नाव, वय आणि राहणार ह्यांनी हे एकदा वाचायचं आहे, आपण काही चुकीचं यामध्ये देत नाही, प्रतिज्ञापत्र आहे. त्यानंतर दिनांक आणि या ठिकाणी नाव आणि स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर हे सर्व चेकलिस्ट काय काय आपण जोडलेलं आहात भरून घ्यायची आहे. या ठिकाणी अर्जदाराची सही करायची आहे. कुठले कुठले कागदपत्र जोडलात त्याला आपण सेरा मारायचा आहे, जोडला आहे किंवा होय नाही होय नाही. त्यानंतर मित्रांनो ही पोचपावती आहे. आपल्याला अर्ज जमा केल्यानंतर या पोचपावतीवरती या ठिकाणी नाव पूर्ण डिटेल्स या ठिकाणी भरून या ठिकाणी तारीख टाकून या ठिकाणी ज्या अधिकाऱ्याकडे आपण जमा करताय त्या अधिकाऱ्याची सही आणि शिक्का घ्यायची आहे. हे महत्त्वाचं आहे बरं का मित्रांनो. आपण विदाऊट असेच सोडून आलात आणि भविष्यात जर काही घाळ झाला आपला अर्ज आणि तुमचा अर्ज जा-, आप-, आमच्याकडे आलाच नाही असं देखील होऊ शकतं बरं का मित्रांनो. त्यासाठी ही पोचपावती घेणं गरजेचं आहे. मित्रांनो एकदा व्यवस्थित जाहीरनामा वाचा आणि या ठिकाणी रिक्त जागेची यादी किंवा आपल्याकडे लिस्ट नाही, कारण प्रत्येक ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायतमध्ये जागा उपलब्ध आहेत. त्यासाठी सर्वांनी अर्ज करा, आप-, आपल्याला नक्की मिळून जाईल. मित्रांनो या ठिकाणी आपण नवीन शासन निर्णयाच्या नुसार जर आपण पाहिलात तर आपल्याला शंभर गुणाच्या नुसार शंभर गुणाप्रमाणे आपल्याला मेरिट लागणार आहे. समजा आपल्या गावामध्ये जर एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले तर त्या ठिकाणी शंभर गुणाच्या आधारानुसार आपला मेरिट लागू शकेल. त्यामध्ये पदवीधर असाल तर आपल्याला तीस गुण मिळतील, त्यानंतर पदव्युत्तर असाल तर पंचवीस गुण मिळतील आणि C S C I D असेल तर परत पंचवीस गुण मिळतील आणि समितीकडील जे गुण आहेत ते वीस आहेत. अशा याच्या आधारे आपल्याला केंद्र मिळणार आहे. त्यासाठी आपण जर पदव्युत्तर असाल तर नक्की यासाठी आपण अर्ज करू शकता, आपल्याला मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास लगेच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.